नमस्कार, इंडियन मॉम इन जपानमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आजचा आपला ब्लॉग आहे कावागुची लेक. तर आज आम्ही जात आहोत कावागुची लेकला, जिथून फुजीचा व्ह्यू खूप अमेझिंग दिसतो. माउंट फुजी तुम्हाला माहीतच असेल, सगळ्यात उंच असा इथे पर्वत आहे, माउंटन आहे तो. तर तिकडे आज आम्ही व्हिजिट करणार आहोत. तर आत्ता आम्ही बसलेलो आहोत एक्सप्रेस ट्रेनमध्ये. फुजी एक्सप्रेस ट्रेन म्हणून आहे, तुम्ही बघू शकता. ही अशी ट्रेन आहे. ह्याचेही काही क्लिप्स मी ॲड करणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आणि खूप छान असा ओपन व्ह्यू आहे की तुम्ही सगळं बाहेर असं प्रॉपरली बघू शकता. खूप सुंदर असा व्ह्यू येतो इकडून. आणि आज आमची जर्नी स्टार्ट झालेली आहे सकाळीच. तर तुम्ही माझ्या मागे बघत असाल, हा आहे माउंट फुजी. आता आम्ही तिकडेच जात आहोत. कावागुची लेक म्हणून आहे त्या पॉईंटवरती. आणि खरंच असं वाटतं की खूप असं म्हणजे तिथे थंडी असेल. आता आम्ही पण थोडं टेन्स आहोत. आता गेल्यावरतीच आपल्याला कळेल की किती थंडी आहे, कसा व्ह्यू आहे, काय आहे. तर आता आमचा नेक्स्ट स्टॉप तेच आहे. तर मी तुम्हाला लवकरच एक अमेझिंग असा माउंट फुजीचा व्ह्यू दाखवणार आहे. Just stay tuned. तर आत्ता आम्ही आलेलो आहोत बोटिंग पॉईंटला. तर आता मी तुम्हाला इकडचा बोटिंग पॉईंट दाखवणार आहे. बघू शकता, ह्या साईडला लेक आहे, इथे मॅप आहे आणि आता आम्ही तो फॉलो करून जाणार आहे. तर आत्ता आम्ही आलेलो आहोत कावागुची लेकला आणि मागे तुम्ही बघत असाल, तिथे सगळे बोटिंग पण आहे आणि आता आम्ही बोटिंग पण करणार आहे. तर तुम्हाला मी ते देखील दाखवणारच आहे. पण तुम्हाला मी कावागुची लेकची स्पेशालिटी सांगते. कावागुची लेकला जेव्हा ती लोकं बोटिंगने आम्हाला आत नेतील, तेव्हा तिथून माउंट फुजीचा व्ह्यू दिसतो, म्हणून हा लेक फेमस आहे. तर त्यामुळे लोक इकडे येतात, बोटिंग करतात स्पेशली.
तर आता इथे आम्ही जी शिप होती त्या शिपमध्ये एंटर करणार होतो, पण आधीचे जे पॅसेंजर होते ते एक्झिट करत होते. त्यामुळे त्याच्यासाठी ती लोकं शिप जी आहे ती टाईटली आधी बांधत होते. त्यानंतर सगळे पॅसेंजर जे आहेत आधीचे राईडचे ते उतरले आणि त्यानंतर आम्ही एंट्री केली.
पण मी हे व्हिडिओ शूट करण्याचं कारण की कितीही लोक रिस्क टाळण्याचा प्रयत्न करत आहेत. तुम्ही बघू शकता, एकदम प्रॉपरली दोन्ही बाजूनी, इथून हा एक माणूस आणि पुढच्या बाजूला एक माणूस होता, दोन्ही साईडनी टाय करत होता. त्यानंतर आम्ही एंट्री केली शिपवरती. तुम्ही बघू शकता, आले आले किती सुंदर असा व्ह्यू भेटला ना आम्हाला. ॲक्च्युली आज ना जे वेदर होतं ते खूप सुंदर होतं. नेहमी एवढा सुंदर व्ह्यू माउंटनचा भेटत नाही, खूप क्वचित भेटतो. आणि क्लाउड्स असतील, क्लाउडी असेल वेदर तर मोस्टली कावागुची लेकचा प्लॅन न करणंच बेटर आहे, कारण मग क्लाउड्समुळे माउंटन दिसणार नाही, कारण हा सगळ्यात उंच असं माउंटन आहे. तर वेदर छान असेल तर खूप सुंदर असे फोटोज, व्हिडिओज तुम्हाला भेटतील. तुम्ही बघू शकता, सगळेच जण पॅसेंजर जे होते ते फोटोज, व्हिडिओज घेण्यात अगदी व्यस्त होते आणि आम्ही देखील खूप छान छान फोटोज, व्हिडिओज घेतले आणि एन्जॉय केलं. वेदर थंड असल्यामुळे सगळे तुम्हाला इथे कवर्ड असे दिसत असतील. त्याचं कारण की हा व्हिडिओ जो आहे ना तो विंटर सीझनमध्ये मी शूट केला होता. नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान आम्ही ह्या जागी इथे व्हिजिट केलं होतं आणि खूप सुंदर जागा आहे ही आणि पाणी, हवा वगैरे सगळं खूपच सुंदर आहे. आणि त्यानंतर इथे खालच्या बाजूला तुम्हाला दाखवायचं आहे मला ते म्हणजे हीटर रूम. शिपमध्ये हीटर रूम्स देखील होते, कारण विंटर असल्यामुळे बरीच लोकं खालच्या बाजूला देखील बसून मस्तपैकी व्ह्यू एन्जॉय करत होती. ज्यांना थंडी सहन होत नाही ते इथे मोस्टली येणं प्रिफर करतात आणि बाकी ज्यांना व्ह्यूज हवेत, फोटोज हवेत ते बऱ्यापैकी वरती राहतात, मस्त व्ह्यूज एन्जॉय करतात. आणि त्यानंतर आता आमची इथे राईड कंप्लीट झाली. मग आम्ही ते एक्झिट करत होतो शिपवरतून. तुम्ही बघू शकता शिप किती क्लीन आणि टायडी आहे, हो ना. शिप राईड केल्यानंतर आम्ही ते लंच करण्यासाठी म्हणून रेस्टॉरंट पाहत होतो आणि लकीली आम्हाला इथे इंडियन रेस्टॉरंट भेटलं. तुम्ही बघू शकता किती सुंदर होतं रेस्टॉरंट ते आणि ह्या बाजूला बार सेक्शन होतं आणि ह्या बाजूला फॅमिली डायनिंग होतं. आणि त्यानंतर आम्ही आमचा जो लंच होता तो करी राईस तो ऑर्डर केला आणि ते छानपैकी असं सलाड देखील भेटलं. मस्तपैकी आम्ही आता आमचं इथे लंच जे आहे ते एन्जॉय करतो.
आता आम्ही एका शॉपमध्ये आलो आहे आणि तिथे ना माउंट फुजीच्या रिलेटेड ना सोविनियर्स आहेत, किचन्स वगैरे आहेत. तिकडे असे सोविनियर्स आहेत छोटे छोटे आणि मला हा सोविनियर खूप आवडला आहे, सो मी हा वाला घेणार आहे. ज्याच्यावरती माउंट फुजी जपान लिहिलं आहे आणि हे सगळे किचन्स आहेत या साईडला आणि स्टोन पण आहेत खूप वेगळ्या प्रकारचे. आणि हे बघा, हे सकुरा थीमचे असे स्कार्फ आहेत छोटे छोटे आणि हे सगळे किचन्स आहेत. हे सगळे किचन्स आहेत, सॉक्स आहेत आणि रुमाल्स पण आहेत, म्हणजे माउंट फुजी प्रिंटेड रुमाल आहेत.
आणि सगळं त्याच रिलेटेड शॉप आहे. असे कापडी आहेत आणि हे I think आहे ना, हे जे फ्लावर येतात ना इकडे, ह्या फ्लावरच्या प्रिंटेड कपडे आहेत हे. म्हणजे मटेरियल बोलू शकता की तुम्ही त्याचं काही स्टिच करून घेऊ शकता, तर अशा प्रकारचं दिसतंय. कावागुची हब बोलतात त्याला, त्या फुलांना. आणि खूप छान शॉप आहे, खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आणि मी आता हे किचन घेतले.
मी आशा करते की तुम्हाला हा आजचा कावागुचिको लेकचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला काय आवडलं व्हिडिओमध्ये हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया छानशा एका व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय.